नमस्कार, सर्वांचे खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो हीच देवासमोर प्रार्थना करून पुन्हा एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 25 जुलैपासून पवित्र श्रावण महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि उद्या 11 ऑगस्टला श्रावण महिन्यातील तिसरा सोमवार आलेला आहे. श्रावण महिना अतिशय पवित्र आणि शुद्ध मानला जातो. या संपूर्ण महिन्यामध्ये भगवान शिवशंकराची पूजा केली जाते, उपासना केली जाते. सोमवार हा महादेवांना समर्पित दिवस असल्यामुळे या दिवशी सोमवारचे व्रत करून काही उपाय केल्यास निश्चितच त्याचे फळ अनेक पटीने प्राप्त होते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असाच एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या तिसरा श्रावण सोमवार. उद्या तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, उपाशी राहिलात तरीही चालेल, पण हिरव्या मुगाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. 21 हिरव्या मुगांचा उपाय आहे हा. घरातील सर्व समस्या दूर होतील, घरात पैसा येईल, कर्ज फिटेल, घराची, मुलाची, पतीची, तुमची खूप प्रगती होईल. एका दिवसात इच्छापूर्ती होणार आहे आणि गरिबी देखील संपणार आहे. तर असा हा हिरव्या मुगाचा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, ज्यामुळे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. आत्ता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो आपल्याला उद्या तिसऱ्या श्रावण सोमवारी करायचा आहे. हा उपाय तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. जेव्हा तुम्हाला शक्य होईल त्यावेळेमध्ये तुम्ही हा उपाय करू शकता. हा उपाय तुम्ही घरीच शिवलिंग असेल तर तिथे करू शकता किंवा तुम्ही मंदिरात जाऊन देखील करू शकता. या श्रावण महिन्यामध्ये आपण प्रत्येक सोमवारी भगवान शिवशंकरांना एक विशिष्ट धान्य अर्पण करत असतो, त्याला आपण शिवमूठ असे म्हणतो. तिसऱ्या श्रावण सोमवारची शिवमूठ असणारे हिरवे मूग आणि हे हिरव्या मुगांचा आपल्याला 21 मुगांचा उपाय देखील करायचा आहे. या दिवशी शिवमूठ अर्पण करण्यासोबतच आपल्याला हिरव्या मुगाचा हा उपाय करायचा आहे. या प्रकारचे अत्यंत प्रभावी उपाय तुम्ही अशा शुभ दिवशी केल्यानंतर तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते व तुमच्या सर्व इच्छा देखील लवकरात लवकर पूर्ण होतात. देवी पार्वतीने महादेवांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांना मिळवण्यासाठी शिवमुठीचे व्रत केले होते आणि त्यामुळेच शिवलिंगावर धान्य अर्पण केल्याने महादेव प्रसन्न होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात असे मानले जाते. तिसऱ्या श्रावण सोमवारी शिवमूठ ही मूग असणार आहे. हिरवे मूग हे आरोग्य आणि सदाचाराचे प्रतीक मानले जाते. या दिवशी आपण शिवमूठ म्हणून महादेवांना हिरवे मूग अर्पण केले तर आपले शरीर निरोगी राहून मन देखील प्रसन्न राहत असते. त्यासोबतच महादेव आणि पार्वतीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्ही स्त्री आणि पुरुष दोघेही करू शकता. हा उपाय इच्छापूर्तीसाठी आहे. जर मनोभावे हा उपाय तुम्ही केलात तर तुमच्या मनातील कितीही कठीणातली कठीण इच्छा असो 100% पूर्ण होणार आहे.
तुमच्या मनात खूप दिवसापासून एखादी इच्छा आहे, ती इच्छा नोकरी प्राप्तीविषयी असो किंवा तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळण्यासाठी असेल किंवा तुमच्या काही पैशासंबंधित अडचणी असतील त्या दूर होण्यासाठी देखील हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. तुमच्यावर एखादं कर्ज असेल आणि ते फेडण्यासाठी तुम्हाला योग्य मार्ग मिळत नसेल तर त्यासाठी देखील हा अत्यंत प्रभावी उपाय आहे. त्यासोबतच तुमच्या घरातील गरिबी संपेल, तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करणार आहे. घरातील दारिद्र्य हे नाहीसे होते आणि घरातील मुलांची, पतीची, तुमची देखील भरभरून प्रगती होत असते. सोमवार हा महादेवासोबतच माता पार्वतीला देखील समर्पित आहे आणि त्यामुळेच धनप्राप्तीसाठी, लक्ष्मीप्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. काही दिवसांचं महत्त्व हे खूप जास्त असतं. आपल्या आयुष्यातील प्रगतीवर ह्या जास्त परिणाम करणाऱ्या गोष्टी असतात. त्यामुळे या दिवशी असा काही उपाय केल्याने तुमच्या जीवनातील सर्व समस्या दूर होतील. हा उपाय करण्यासाठी उद्या सोमवारी तुम्हाला सकाळी लवकर उठायचे आहे. ब्रह्ममुहूर्तावर आंघोळ केली तर खूपच उत्तम. ब्रह्ममुहूर्तावर नाही शक्य झाले तर तुम्ही कोणत्याही वेळेला जेव्हा आंघोळ कराल त्यावेळेस तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे गंगाजल आणि थोडेसे कच्चे दूध टाकायचे आहे. त्यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करायची आहे. त्याचबरोबर शिवलिंगाची देखील पूजा करायची आहे. शिवलिंगावर तुम्हाला शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने किंवा दुधाने नुसता अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला भस्म लावायचा आहे. चंदन, बेलपत्र, पांढरी फुले अर्पण करायची आहेत. त्यानंतर शिवमूठ वाहून घ्यायची आहे व त्यानंतर हा उपाय करायचा आहे. त्या दिवशी तुम्ही पूजेसोबतच शिवलीलामृताचे पारायण करण्याला अत्यंत महत्त्व आहे. तर शिवलीलामृताचा 11वा अध्याय पठण आणि श्रवण दोन्ही करू शकता. मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. योग्य पद्धतीने ओवीसह मी तुम्हाला यामध्ये शिवलीलामृताचा 11वा अध्याय सांगितलेला आहे. शिवलीलामृताचा 11वा अध्याय वाचल्याने किंवा श्रवण केल्याने रुद्र केल्याचे पुण्य प्राप्त होते. त्यामुळे आवर्जून हा अध्याय ऐका. त्याचप्रमाणे घरातील वातावरण प्रसन्न असल्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय तुम्ही घरात करू शकता किंवा मंदिरात जाऊन देखील करू शकता. मंदिरात जाऊन केल्यास अतिशय उत्तम राहील, कारण सकारात्मक लहरी या जास्त प्रमाणात सक्रिय असतात. तिथे केलेला उपाय कधीही वाया जात नाही. म्हणून तुम्ही मंदिरात जाऊन आवर्जून करावा किंवा तुम्ही घरी केला तरीही चालेल. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एका प्लेटमध्ये 108 मुगं घ्यायचे आहेत. कुठेही किडलेले तुटलेले मुगं घ्यायचे नाहीत, अखंड मूग घ्यायचा आहे. आसन टाकून देवघरासमोर बसायचं आहे. शिवलिंग तुम्हाला एका कोणामध्ये ठेवायचं आहे व त्यानंतर हा उपाय करायचा आहे. एक मूग हातात घेऊन तुम्हाला कमलात्मक मंत्राचं पठण करायचं आहे. कमलात्मक मंत्र हा तुम्हाला मी स्क्रीनवर दिलेला आहे. ओम श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालय प्रसिद्ध प्रसिद्ध श्री ह्रीं श्री ओम महालक्ष्मी नमा. हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आणि एक मूग तुम्हाला शिवलिंगावर अर्पण करायचा आहे.
दुसरा मूग हातामध्ये घ्यायचा आणि पुन्हा हा मंत्र म्हणून तुम्हाला शिवलिंगावर मूग अर्पण करायचा आहे. असा तुम्हाला 108 वेळा मंत्र म्हणून 108 मूग हे शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुमची जी काही इच्छा आहे ती तिथे व्यक्त करायची आहे. तुमच्या आयुष्यातील ज्या काही समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी देखील मनोभावे प्रार्थना करायची आहे. त्यानंतर संपूर्ण दिवसभर ते हिरवे मूग तुम्हाला शिवलिंगावर तसेच राहू द्यायचे आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते मूग काढून निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहे. तुम्हाला असे वाटत असेल की या दिवशीची शिवमूठ ही हिरवे मूगच आहेत आणि हिरव्या मुगाचाच आपल्याला हा उपाय करायचा आहे, तर हा उपाय करण्याची गरजच काय? आपण एकदा शिवमूठ वाहू शकतो, परंतु शिवमूठ ही भगवान महादेवाला आपण एक दान म्हणून अर्पण करत असतो आणि हे मूग वाहत असताना आपण एक मूग वाहताना एकदा हा मंत्र उच्चार करायचा आहे आणि हा उपाय आपल्या आयुष्यातील सर्व समस्या दूर करण्यासाठी आहे आणि शिवमूठ ही दान करण्यासाठी आहे. शिवमूठ अर्पण करण्याव्यतिरिक्त आपल्याला हा देखील उपाय करणे खूप गरजेचे आहे. जर तुम्हाला 108 मुगांचा हा उपाय करणे शक्य होत नसेल तर तुम्ही 21 मुगं घेऊन 21 मुगांचा हा उपाय करू शकता, परंतु शक्य असेल तर 108च मूग तुम्ही यावेळेला अर्पण करावे. त्याचबरोबर आपल्याला अजून एक उपाय करायचा आहे, पण तो उपाय तुम्हाला महादेवाच्या मंदिरातच जाऊन करायचा आहे, घरी करता येणार नाही. तर हा उपाय 4 मुगांचा आहे. तर हा उपाय आपल्याला का करायचा, तर आपल्या आयुष्यात काही शत्रू असतील, शत्रूंचा वारंवार त्रास होत असेल, शत्रूंचं नाव माहीत असेल किंवा शत्रू गुप्त असतील किंवा कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला अपयश येत असेल तर तुम्हाला हा 4 हिरव्या मुगाचा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी भरायचे आहे व त्यामध्ये थोडेसे गंगाजल टाकायचे आहेत. नंतर 4 हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि ह्या दोन्ही वस्तू घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचे आहे. तिथे गेल्यानंतर शिवलिंगावर जल अर्पण करायचे आहे. 4 मूग आपल्या उजव्या हातामध्ये ठेवायचे आहेत आणि हाताची मूठ घट्ट बंद करायची आहे. त्यानंतर 11 वेळा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर या 4 मुगांपैकी एक हिरवा मूग शिवलिंगावरती जिथे गणपती बाप्पांचे स्थान आहे तिथे अर्पण करायचं आहे. शिवलिंगामध्ये गणपती बाप्पांचं स्थान कुठे असते हे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. इथे आपल्याला हिरवा एक मूग अर्पण करायचा. त्यानंतर दुसरा मूग आपल्याला माता पार्वतीला अर्पण करायचा आहे. शिवलिंगावरती माता पार्वतीचे स्थान कुठे आहे हे तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल. तिसरा हिरवा मूग तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचा आहे आणि चौथा हिरवा मूग जिथे नंदी देवता आहेत, प्रत्येक शिवमंदिराच्या बाहेर एक नंदीची मूर्ती असते, नंदीच्या मूर्तीसमोर हा हिरवा मूग अर्पण करायचा आहे. नंदीच्या मूर्तीचा एक पाय वर असतो आणि एक खाली असतो, तर जो वरती पाय आहे तिथे तुम्हाला हा हिरवा मूग अर्पण करायचा आहे. दोन्ही हात जोडून तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुमचे सर्व कामे पूर्ण व्हावेत, तुमच्या कामामध्ये अडथळे येऊ नयेत, तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तुम्ही हे सर्व हिरवे मूग महादेवावर अर्पण करता आणि एक नंदीच्या समोर अर्पण करता, तर यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतात महादेवापर्यंत तुमच्या इच्छा पोहोचवण्याचे काम हा नंदी करत असतो. तिसऱ्या श्रावण सोमवारी हा उपाय करायचा अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा उपाय आपल्या शिवपुराणामध्ये सांगितलेला आहे, तर प्रत्येकाने हा उपाय आवर्जून करावा. हे सर्व उपाय अत्यंत प्रभावी आणि सात्विक आहेत. हे उपाय तुम्ही मनोभावे केले तर तुम्हाला त्याचे 100% फळ प्राप्ती होणार आहे. जर तुमच्या घरामध्ये सुतक असेल तर हा उपाय करता येणार नाही. स्त्रियांना मासिक धर्म असेल तर त्यांना देखील हा उपाय करता येणार नाही. घरामध्ये इतर पुरुष किंवा इतर कोणी असतील, मुलं वगैरे असतील तर त्यांच्याकडून हा उपाय तुम्ही करून घेऊ शकता. खूप खूप धन्यवाद.